मित्रांनो, मी Praful Gedam, आपल्या JSM Physical Academy या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिहान रोड जो नागपूरचा ज्या ठिकाणी वनरक्षक भरती होणार आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांसाठी बसण्याची जी व्यवस्था आहे तुम्ही बघू शकता. हा मोठाच्या मोठा पेंडॉल तयार केलेला आहे, इकडे बघू शकता तुम्ही. या ठिकाणी तुम्ही आता इकडे बघा, आता ह्या नवीन नवीन आता फक्त अँगल टाकलेले आहे. या ठिकाणी पण नवीन पेंडॉल जो आहे या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांसाठी बसण्यासाठी व्यवस्था करणार आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे जे आहे हा स्टार्ट पॉईंट, हा इकडल्या साईडनं इकडून तुम्ही बघू शकता हे एंड आहे, एंड याच ठिकाणाहून स्टार्ट आहे आणि याच ठिकाणी फिनिश राहणार आहे तुमची. चला आपण पूर्णच्या पूर्ण तुम्हाला आता पूर्ण हा जो रोड आहे 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटरचा हा पूर्णच्या पूर्ण तुम्हाला रोड दाखवतो. चला मित्रांनो, आता ह्या जो मीटर आहे, आता आपण जे समजा हा जो रोड आहे की नाही, आता यांनी तर स्टार्ट आणि फिनिश पॉईंट इथं लिहिलेच आहे, पण आपण सुद्धा आता आपल्या गाडीचं मीटर लावून देऊ. हे तुम्ही मीटर बघू शकताय बा. हा आता आपण या ठिकाणाहून आपण सुद्धा आपल्या गाडीच्या मीटरनं मोजून घेऊ, कुठल्याही प्रकारची शंका वाटता कामा नये. ठीक आहे मित्रांनो, आता सुरुवात करू आपण. आता ह्या इथून स्टार्ट झाला आहे. हे आपले JSM Physical Academy विद्यार्थी सुद्धा आपल्या या ठिकाणी रोड मोजण्यासाठी आले आणि रोड बघण्यासाठी पण आलेलो आहे. बघा आता पहिलाच बिलकुल 100 मीटर नाही आहे, 70-80 मीटरवर पहिला डावा कॉर्नर आलेला आहे. इथून टर्निंग पॉईंट आहे, हा जो आहे हा तो टर्निंग पॉईंट आहे. एकदम सिंपल सिंपल रोड आहे, कुठंच काही म्हणजे जास्त चढ नाही आहे, जास्त उतार सुद्धा नाही आहे, बिंदास मस्त एक नंबर रोड आहे. पहा तुम्ही रोड बिलकुल एकदम रोड आहे, चिकना रोड आहे, काहीच म्हणजे नो टेन्शनचीच गरज आहे, फक्त धावाचं काम, खतरनाक धावाचं, फक्त काही लोड घ्यायचं नाही. या ठिकाणी चौफुली आहे, त्रिफुली म्हटलं चालते, चौफुली नाही आहे, टी पॉईंट म्हणतात त्याला. चला हे आपले JSM Physical Academy विद्यार्थी आहे, रोड बघण्यासाठी आपण मोजण्यासाठी आणलेला आहे आपण सोबतच.
अनिकेत कसा आहे, जास्त मोठा व्हिडिओ नाही बनला पाहिजे, पटापट पटापट घ्या, नाहीतरी आपण गाडीचं मीटर लावलेलंच आहे. थोडा तळा घ्या ना, घ्या. वा, चला तुम्ही समोर राहा ना.
चला अनिकेत,
अरे यार,
अनिकेत, ओय सांग सांग चाल.
तुम्हाला तो हलकासा असा चढ दिसते, पण एवढा काही चढ आहे नाही, तो एकदम नॉर्मल चढ आहे बिलकुल. थोडी जवळ घ्या. हा बा, हा जो असं वाटते तुम्हाला चढ आहे, पण एवढा एकदम सिंपल सिंपल नॉर्मल नॉर्मल चढ आहे. ह्या चढाले असं काही विशेष चढ नाही आहे ह्या. आम्हाला किलोमीटर सुद्धा सांगा.
किलोमीटर किलोमीटर
हा, किती किलोमीटर झालेला आहे बाबा अनिकेत? हा हा, 2 किलोमीटर झालेला आहे. 2 किलोमीटर अंतर पूर्ण झालेलं आहे. आता या समोरूनच कॉर्नर आहे बहुतेक, आता आपल्याला टर्न करायची. 2 किलोमीटर पूर्ण इथं. ओके ओके ओके, चला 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 चला.
अडीच त्या ज्या ठिकाणी अडीच होणार आहे त्या ठिकाणी सांगा आम्हाला. चला चला पुढे चला. या ठिकाणी 2.5 किलोमीटर संपलेला आहे. हा चला पुढे चला पुढं. हा इथून समजा टर्न राहू शकते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. थांबा थोडेसे, त्या ठिकाणी पाहून घ्या. एक कॉर्नर आहे, थांबा एक मिनिट एक मिनिट. त्या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण असा कॉर्नर बघू शकता तुम्ही. बघा इथून आपल्याला आता हा जो टर्न आहे, ह्या इकडल्या साईडनं आपण आलो समजा, इकडून आपल्याला असा टर्न करायचा आहे. आणि मुलीची ट्रायल सुद्धा आपण या 500 मीटर समजा समोर एक पेंडॉल आहे या इकडल्या रोडवर, तर मुलीची त्या ठिकाणी समजा फिनिश होऊ शकते. <clears throat> चला आपला 5 किलोमीटर रोड व्हायचा आहे पूर्ण, आपण दाखवून देऊ. हा चला अडीच झालेला मी तुम्हाला दाखवून देतो पद्धतशीर. बघा तुम्ही आता या ठिकाणी बराबर पहा या ठिकाणी 2.5 किलो म्हणजे 2.5 म्हणजे 2.5 किलोमीटर पूर्ण.
2.5.
ओके चला आणा गाडी आणा आपली. चला पहा या ठिकाणी टाटा कंपनी आहे. हे जे टाटा कंपनी आहे यावाली. हे पहा मग तुम्हाला हलकासा चढ दाखवला होता, आता याच ठिकाणाहून जाताना हलकासा बिलकुल एकदम उतार आहे, बिलकुल असा नॉर्मल आहे, असं वाटत पण नाही उतार आहे म्हणून, पण उतार आहे. रोड एवढा जबरदस्त आहे मित्रांनो, एवढा जबरदस्त आहे का काही पाहायची गरजच नाही आहे. बिलकुल खतरनाक रोड आहे बिलकुल. फक्त तुमची तयारी चांगली तगडी ठेवा बिलकुल, बस. पहा चला लवकर लवकर.
हे MIDC समजा, हे तुम्ही बघू शकता, PSS4 म्हणून काहीतरी कंपनी आहे छोटीशी इलेक्ट्रिकची.
चालू द्या, रप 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 रप.
थोडी तुमची गाडी पुढे घ्या लवकर लवकर.
चला चला चला.
आपण आता टर्निंग करून आलो. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, पण काही हरकत नाही, तुम्ही पूर्ण पूर्ण व्हिडिओ पहा. रोड कारण की माहिती आहे काय, चिकना रोड आहे एकदम, तुम्हाला काही हरकत नाही. पण कसं आहे, स्किप न करता पहा व्हिडिओ, तुम्हाला समजूनच जाईल रोड कसा आहे, काय करत आहे, काही टेन्शन नाही आहे. फक्त तुम्हाला खतरनाक फक्त धावावं लागेल आणि आउट ऑफ तुम्हाला टायमिंग करावं लागेल बस. चला पुढं घ्या, त्याच्यापाशी पुढं घ्या, पुढं घ्या. हा, या ठिकाणी आम्हाला डिस्टन्स सांगा थोडंसं, किती किती झाला डिस्टन्स, म्हणजे तुम्हाला किती किलोमीटर झाला सांगा आम्हाला. 4 किलोमीटर पूर्ण झाला का? ओके ओके, 4 किलोमीटर या ठिकाणी पूर्ण झालेला म्हणते. आता 1च किलोमीटर बाकी आहे. तुम्ही हे जे समजा टेक महिंद्रा कंपनी जी आहे या ठिकाणी तुम्ही 4 किलोमीटर जवळपास या ठिकाणी अंतर कंप्लीट होते. हा, आता तुम्ही हे पाहून घ्या, हा जो भाग आहे या ठिकाणी 4 किलोमीटर अंतर कंप्लीट. आता 1 किलोमीटर बाकी आहे फक्त. आलोच आहे आता आपण जवळ बिलकुल आपल्या एंडिंग पॉइंटला.
हा, हे आपलं जे पहिलं कॉर्नर, आपण ज्या ठिकाणाहून कॉर्नरवरून आलो होतो, हे जे कॉर्नर आहे हे वाला. समजा आपली गाडी इथे या ठिकाणाहून टर्न झाली समजा. आता बिलकुल आपण ज्या ठिकाणाहून स्टार्ट केलं होतं त्या ठिकाणी आता आपण फिनिश करणार आहे. हे पहा, आपण ज्या ठिकाणाहून पेंडलपासून निघालेलो होतो का नाही, त्या पेंडलपाशी पुन्हा आपण परत आलेलो आहे. जरा बघा तुम्ही, हा जो पेंडल आहे या ठिकाणी आपण आता तुम्हाला गाडीचं मीटर दाखवणार आहे आणि हा एंडिंग पॉईंट दाखवणार आहे. हा जो आहे, हा जो एंड पॉईंट आहे आपण हे तुम्ही आपण ज्या ठिकाणी स्टार्ट केलं होतं त्या ठिकाणी आलो आपण आणि या ठिकाणी समजा 500 झाला आहे, पण 100 मीटर आपण ते समोर थोडंसं गेलो होतं का नाही, ज्या ठिकाणाहून आपण पहिलं कॉर्नर टर्न केलं होतं आपण, म्हणजे 2.5 किलोमीटरवरून, म्हणून ते 100 मीटर एक्स्ट्रा दाखवत आहे. आपल्याला थोडंसं अलीकडून कलटायचं होतं, पण थोडंसं आपण दुरून कलटलेलं आहे, त्या कारणाच्यानं आपल्याला 100 मीटर एक्स्ट्रा दाखवत आहे. आता तुम्ही पहा मित्रांनो चांगल्या प्रकारे. मित्रांनो, तुम्हाला पूर्णच्या पूर्ण 5 किलोमीटरचा रूट दाखवलेला आहे, मुलांचा कुठून होणार आहे आणि मुलींचा पण सांगतो तुम्हाला. तो थोडंसं समोरच्या साईडला आपण जर पूर्ण कॉर्नरवरून गेलो त्या ठिकाणाहून एक पेंडॉल आहे समोर, तर त्या ठिकाणी पण 3 किलोमीटर फिनिश करू शकते मुलींचं. आपल्या जे मुलांचं आहे याच ठिकाणावरून स्टार्ट आहे आणि याच ठिकाणी फिनिश आहे. या ठिकाणी तुम्हाला स्टार्ट करताना दाखवलं ह्या पेंडॉल आणि याच ठिकाणी आपण परत आलेलो आहे. एंड पॉईंट आहे, हा जो पॉईंट आहे हा एंड पॉईंट आहे. या ठिकाणी तुम्ही प्रॅक्टिस करताना कुठल्याही प्रकारची तुम्हाला घाबरण्याची गरज नाही आहे. चढ आहे उतार आहे असं काहीच टेन्शन नाहीच नाही आहे तुम्हाला. बिलकुल साधा आणि सिम्पल रोड आहे. तुम्ही चांगली जोमानं प्रॅक्टिस चालू द्या आणि आउट ऑफ मार्क घ्या. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर ज्या ठिकाणी ह्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरला असेल नागपूरमध्ये त्या विद्यार्थ्यांना ह्या लगेच शेअर करून द्या. म्हणजे काही कुठं कसं होते, बऱ्याचशा मनात विद्यार्थ्यांच्या मनामध्ये दुगदुगी राहते. दुगदुगी करायचं काही काम नाही आहे, चढ नाही आहे, उतार नाही आहे, सिम्पल सिम्पल रोड आहे. चांगली जोमात तयारी चालू द्या, आउट ऑफ मार्क घ्या. तुम्हाला त्या 5 किलोमीटरसाठी बेस्ट ऑफ लक. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल तुम्ही विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.